हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी Shubhangi स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना होळीच्या आणि धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज म्हणजे काल होळी झाली होती आणि आज होती धुलिवंदन, म्हणजे की होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळतात. खरं तर गावाकडे शक्यतो धुलवड म्हणलं की नॉनव्हेज वगैरे बेत असतो. गावाकडे साईडला बकरे वगैरे कट करतात. म्हणजे मी सोलापूर साईडकडची आहे, माझ्या भाषेतून तुम्हाला समजतच असेल, कारण कधी माझ्या बोलण्यातून माझी जी लँग्वेज आहे त्याच्यातून तुम्हाला कळतच असेल माझी भाषा जी आहे ना ती सोलापूर साईडची आहे. तर सकाळून माझी सगळी कामं झालेली आहेत आणि दुपारी श्लोक झोपला की मग बाकीची कामं आवरायला घेतली. कितीही कामं केली तरी दिवस पुरत नाही, कामं काढले की कितीही घरातील कामं निघतात. आणि मग मला माझा जो दिवाणचा समोरचा जो भाग आहे ना, म्हणजे डोक्याकडचा जो भाग आहे दिवाणच्या, तर त्याला ना खूप मोठा असा कप्पा आहे ज्याच्यामध्ये मी माझे सगळे साडे, माझे नवीन कपडे म्हणजे सगळ्या त्याच्यामध्ये ठेवते. कपाटामध्ये काय होतं, शक्यतो डेली यूजचे कपडे असतात आणि मी कपाटाचा एकच भाग घेऊन आलेले आहे ना, त्याच्यामुळे एका ह्याच्यामध्ये सगळे कपडे बसत नाहीत. तर मी शक्यतो नवी कपडे आणि जी मी जास्त यूज नाही करत ती कपडे सगळी बेडमध्ये ठेवलेले आहेत, डेली यूजची कपडे, कारण तिघांचे कपडे आहेत आणि एका कपाटामध्ये माझे श्लोकचे यांचे कपडे बसणं म्हणजे शक्यच नाही ना. तर मग मी बेडमध्ये सगळ्या नव्या माझ्या साड्या, जी कपडे मी कधीतरीच घालते ती कपडे सगळे मी बेडमध्ये ठेवलेले आहेत. तर मग ते पण आवरायचं होतं मला, कपाटही आवरायचं होतं. मग सकाळून सगळे काम आवरून घेतले, दुपारी बाळाला खाऊ घातलं, त्याला झोपीला घातलं आणि मग परत मी आवरायला घेतलं. तर तुम्ही बघता ही जी ओढणी आहे ना माझी, ही नेटची ओढणी, ही माझी ना लग्नाच्या अगोदरची ओढणी आहे. मला माझ्या आजीने घेतलेली होती, त्याच्यामुळे मला ही ओढणी खूप आवडते आणि मी सांभाळून ठेवले, कारण हे माझ्या आजीने मला दिलेली आठवण आहे. आणि मी हे खूप खूप आवडायची मला या ओढणीला ना, असे कडेने असे छोटे छोटे हे होते, म्हणजे लटकन होते, त्याच्यामुळे मला ती ओढणी खूप आवडायची. मी ना बऱ्याचशा गोष्टी ज्या जुन्या असतील ना ते फेकून नाही देत, मला मी ना जपून ठेवत असते, कारण आपल्याकडे कसं आठवण राहत असते, आपण ती गोष्ट त्यावेळेस किती प्रेमाने घेतलेली असते ना, तर मग फेकून कशाला द्यायची, जर चांगली असेल तर त्याचा वापर करायचा. तर हा बेडचा ना खूप मोठा कप्पा आहे. याच्यामध्ये ना माझ्या सगळ्या साड्या मी ह्याच्यामध्येच ठेवलेल्या आहेत. मिस्टरांचे थोडेसे कपडे, माझ्या श्लोकचे कपडे, ते सगळे. आणि आता ह्या ना माझ्या डेली यूजच्या साड्या. खरं सांगू का, साड्या जास्त घालणं होतच नाही. कधीतरच मी साड्या घालते, म्हणजे सणाला किंवा असं काही कार्यक्रम असेल तर साडी घातली जाते. त्याच्यामुळे मग साड्या कशा इकडं काढली ना ती तशीच ठेवली जाते. मग त्या सगळ्या साड्या तशाच वरती पडलेल्या होत्या, डेली यूजच्या पण होत्या. तर सगळ्या साड्या, ब्लाऊज वगैरे सगळे मग मी काय करते, पिशवीमध्येच ठेवत असते. जरी असं ओपनली ठेवत नाही, कारण धूळ बसतेच ना, मग साड्या खराब होतात. तर मग अशा पिशव्या आहेत माझ्याकडे. तर मग मी ह्याच्यामध्ये सगळ्या माझ्या डेली यूजच्या साड्या ह्याच्यामध्ये ठेवल्या. म्हणजे मी जास्ती करून ज्या साड्या घालते, असे साध्या सिंपल साड्या घालते ना, ते ह्याच्यामध्ये ठेवल्या. आणि ज्या काटापदराच्या साड्या आहेत ना, त्याच्यासाठी माझ्याकडं अशी सेपरेटली ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात ना साड्यांच्या, त्याच्यामध्ये माझ्या त्या साड्या ठेवलेल्या असतात मी. तर भरपूर साड्या आहेत खरं तर, पण काय करणार, घालणंच होत नाही. म्हणजे लग्नाच्या अगोदरपासूनच्या साड्या आहेत माझ्याकडे आणि भरपूर साड्या झालेल्या आहेत. आता हा एक ड्रेस आहे, याला ना मला हा वन पीस आहे, खूप आवडतो मला. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी घेतलेला हा वन पीस आहे आणि गोव्याला जायच्या अगोदर घेतलेला होता त्यांनी मला हा वन पीस आणि खूप सुंदर दिसतोय. पण त्याला ना माझ्याकडून त्याच्यावरती डाग पडला आहे. सो मला हा वन पीस ड्रायक्लीनला टाकायचा आहे, तो काय डाग घरी निघालाच नाही. तर सगळे मग कपडे व्यवस्थित ठेवले. म्हणजे बघा ना, आपल्याला असं म्हणतात की ज्या बायका घरी आहेत त्यांना काम म्हणजे काय काम असतं असं म्हणतात, पण खरं तर ना जे घरी आहेत ना बायका त्यांनाच माहिती असतं. कारण घर आवरणं, घर सगळं व्यवस्थित स्वच्छ ठेवणं, मुलांचं आवरणं, मुलांचं सगळं दोन टाईम मिस्टरांचं करणं, सगळं कामं करणं खरं तर अवघडच काम आहे ते. तर बघा, ही अशा पिशव्या आहेत ना, अशा पिशव्या मी साड्या अशा पिशव्यांमध्ये ठेवत असते. तर मी सगळं मग व्यवस्थित सगळा बेडचा कप्पा आवरला आणि सगळं आवरल्यानंतर मग मला हे कपाटही आवरायचं होतं. तर हे बघा, वरच्या भागामध्ये मिस्टरांचे कपडे असतात, त्याच्या खालच्या भागामध्ये हे बघा माझे श्लोकचे कपडे कसे पडलेले आहेत. कसंही काही म्हणजे ना आवरलं ना तरी 8 दिवससुद्धा हे सगळं व्यवस्थित राहत नाही, सगळं पसारा होतोच. तर हे काय आवरावंच लागतं सारखं. मग अगोदर वरचा भाग जो आहे ना, ज्याच्यामध्ये मिस्टरांच्या ऑफिसचे कपडे, सगळे जे कपडे होते, काही शर्ट होते ज्यांना इस्त्री पण करायची होती, तर मग म्हटलं अगोदर शर्ट व्यवस्थित घड्या घालून ठेवावेत, नंतर इस्त्री करावेत. सगळे टी शर्ट वगैरे त्यांच्यावरती अडकवून ठेवले आणि मग खालचा भागही स्वच्छ करायचा होता. म्हणजे सगळं कपडे काय होतं, डेली यूजचे कपडे ठेवते ना, त्याच्यामुळे जास्तच पसारा होतो आणि सारखं कपाट आवरावं लागतं. आणि श्लोक काय करतो, कपाट उघडतो सगळं, मग त्यातलं बाहेर काढतो आणि मग परत एकदा हे करतो. त्याला सगळं आता काढता उघडता येते, त्याच्यामुळे तो पसारा करतच असतो सारखा. आणि सारखं मग मला हे आवरावरीचं काम करत बसावं लागतं. तर मग हे बघा, खाली सगळे ह्या दुसऱ्या भागामध्ये ना माझे श्लोकचे कपडे आहेत आणि त्याच्या खालच्या कप्प्यामध्ये ना माझे सगळ्या पर्स, माझे मेकअपचे बॉक्स आणि माझी ज्वेलरी वगैरे खालच्या कपाटामध्ये मी ठेवलेली असते. तर ह्याच्यामध्ये श्लोकचे डेली यूजचे कपडे, काही त्याचे टी शर्ट, माझे जे ड्रेस आहे ते, म्हणजे ना खरं तर ना बेडरूम सगळं कपड्यानेच भरले असं म्हणलं तरी चालेल. कारण बेडमध्ये भरपूर बॅगा, परत भरपूर कपडे, परत कपाटामध्ये कपडे, ते नाही जागा पुरून दुसरीकडे पण कपडे, म्हणजे कपडेच कपडे. कारण काय होतं, आपण वर्षानुवर्ष नवीन कपडे घेत जातो आणि जुनी कपडे मग ते तसेच राहतात आणि मग ते काय घालायला येतच नाहीत. तर मग आता हे सगळं आवरलं आणि दुपारून सहसा कसं काही ना काही घरातलं काम काढत असते मी. आपल्याला किती कामं असतात घरात असं म्हणणारे लोकं म्हणतात, पण त्यांना काय माहिती घरी राहणाऱ्या बायकांना खूप काम असतं. दोन्ही एक्सपिरियन्स मी घेतलेले आहेत. जॉब पण केलेला आहे, जॉबला जाऊन बघितलेला आहे. आता घरी आहे तर घरी माझी सारखी कामं चालू असते ती. आणि घर स्वच्छ ठेवायला तर कुणाला आवडत नाही सांगा बरं, पण ते काय करणार, लहान मुलं घरात असली की पसारा तर होतच असतो. तर पूर्ण कपाट आवरून घेतलं. हे दोन खाली पण कपडे ठेवले, त्याच्या खालच्या कप्प्यांमध्ये तुम्ही बघितलं असेल माझं हे सामान आहे. बाळ माझं झोपलेलं होतं, तो झोपला की घरामध्ये एवढी शांतता असते ना, पण काय करणार, तो जास्त वेळ झोपला की मला तर करमतच नाही. मग लगेच मग 4 वाजून गेलेल्या होत्या. मग कपडे तर काय आता ऊन वाढल्यामुळे कपडे तर लगेच वाळतात, 2-3 तासात तर कपडे वाळतात. मग सगळे कपडे वगैरे काढून घेतले. आता बघा ना ऊन वाढले, आपल्याला पण तहान लागते ना किती, म्हणून मग मी काय करत असते, मी ज्या साईडला राहते ना इकडे भरपूर पक्षी आहेत, मी तर तुम्हाला अगोदर सांगितलेलंच आहे. तर त्यांना पाणी ठेवलं मी, कारण आपल्याला तहान लागते, किती तहान लागते, मग त्यांना पण तहान लागतच असेल ना हो. तर मग मी त्यांना पाणी ठेवलं, तिथे थोडंसं खायला ठेवलं त्यांना. एखादी जरी चिमणी आली ना, तिला जरी माहिती झालं ना की मी आता इथं पाणी ठेवायला चालू केले, तर ती पाणी पिईल आणि ती पण तिच्या बाकीच्या मैत्रिणींना घेऊन येईल. मग हळूहळू पक्षी येतील ना पाणी प्यायला. तर त्यांच्यासाठी पाणी आणि थोडंसं त्यांना खायला पण ठेवलं मी तिथं. आता हळूहळू ऊन वाढतंय, उन्हाळा दिवस आहे, दिवस मोठा असतो, संध्याकाळी अंधार पण लवकर पडत नाही. मग केस वगैरे विंचरून घेतले, गुंता वगैरे काढला. तर केसांना सांभाळणं खूप गरजेचं आहे. मी केसांवरती तर सारखं बोलतच असते म्हणा, माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं असतं की केसांची काळजी घ्या, केस व्यवस्थित हे करत जा, केसांना काय लावायचं, केसांची कशी काळजी घ्यायची, याच्यावरती माझे व्हिडिओ आहेतच, ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी अगोदर जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि केस शक्यतो जास्त मोकळी नाही सोडायची, मी तर नाही सोडत, मी कधीतरीच माझी, नाहीतर माझी वेणीच असते, नाहीतर मग विवर बांधून ठेवलेली असते. तर असं मला दुपारून वेळ मिळाला ना की मी गॅलरीत येऊन बसत असते. खूप शांत वाटतं, खूप प्रसन्न वाटतं, कारण ना इकडे सिटीत राहिलं असं वाटतच नाही. एकदम इतके पक्ष्यांचे आवाज तर आहे ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर हे जे दिसतंय ना हे मी बनवलेलं आहे घरी, याला बनवून ना 2 वर्ष झाली, पण हे खूप सुंदर दिसते. आणि हे निघालं होतं कारण हे मी डबल टेपच्या टेपने चिटकवलेलं आहे ना, तर जास्त फॅनचा स्पीड जर वाढवलं ना तर ते काय होतं खाली गळून पडतं, म्हणून मग मी त्याला चिटकवलं. कारण असे बरेचसे DIY मी घरी केलेले आहेत आणि खूप सुंदर दिसतं. काही ना काही कला आपल्या अंगामध्ये असायला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि मी ना प्रत्येक गोष्ट जी करील ना ती खूप प्रेमाने करते.
1, 2,
1 2
3, 4, 5, तिला.
3 4 5 झालं. तर माझा दादू उठला होता, मग दूध आज संपलेलं होतं, आज दुकानाला जायचं होतं, तर मग त्याला घेतलं तो खाली आणि त्याला 5 वाजता खाली थोडंसं खेळायला घेऊन जातच असते. तर मग त्याला घेऊन खाली गेले, थोडंसं त्याला खाली खेळवलं. मग दुकानलाही जायचं होतं दूध आणायला आणि बाहेर थोडा वेळ तो खेळतोच, मी त्याला थोडंसं बका होईना बाहेर खेळतच असते. तर खूप मोठी सोसायटी आहे ही आणि तुम्हाला तर मी सांगितलेलंच आहे, मी घरी पार्लरचं करते, त्याच्यामुळं एक दिवस आड का होईना कोणी ना कोणी घरी आलेलं असतं आणि दुपारचं नाहीच कोणी आलं तर मग संध्याकाळचं तरी असतंच. तर आज काय दुपारचं कोणी आलं नाही, पण संध्याकाळचं आज एक ताई येणार होत्या. बऱ्याचशा सोसायटीमधील ज्या बायका असतात ना, त्या बऱ्याचशा बायका अशा जॉब करत असतात, त्यांच्या मुलांना घरी कोणाजवळ सासू सासऱ्यांजवळ सोडून. तर अशा ज्या बायका आहेत ना ज्यांना दिवसा वेळ नाही भेटत, त्या शक्यतो संध्याकाळचं मग मला विचारतात. तर मग मी त्यांना सांगत असते की तुमचं माझं काम पण मी लवकर आवरून घेते आणि मग त्यांना मी संध्याकाळचं बोलवत असते. अरे दाद्या, ती पावडर हाय रा. या इकडं चला. गप उतर खाली. झालं होय, तुला सोडून <laughs> तुला नाही का नेलं आजीनं? हां. मग दुकानावरून येताना तुम्ही बघितलं का, हा बॉल श्लोकनं घेतला तिथं, म्हणजे तो गेला ना बाहेर आणि त्याला जर काही खेळायचं दिसलं का तो मागतोच. आणि लहान पोरांचं तुम्हाला तर माहितीच आहे, ते नाही घेतलं की मग रडणार पडणार. मग कुठं 20-30 रुपयाची वस्तू असते, मग कुठं त्यांना रडवायचं असं वाटतं, म्हणून मग मी ती घेतली. त्याला बॉल घेतला. खरं तर त्याला बॉल आवडतात खेळायला, घरात 2-3 बॉल असताना पण त्याला हा बॉल घ्यायचाच होता, मग घेतला. आणि घरी आले की तो बॉल खेळायला लागला. मग दिवस मावळलेला होता, देवाला दिवा लावला आणि मग चहा वगैरे ठेवला. आज लवकर स्वयंपाक बनवायचा होता आणि माझं कसं संध्याकाळी एक येणार होत्या ना ताई वॅक्सिंगला वगैरे, त्यांच्या आयब्रोज पण करायच्या होत्या. आणि बघा ना 6-7 वाजत आल्या होत्या तरी अंधार पडला नव्हता. किती म्हणजे दिवस आता उन्हाळा दिवस ना खूपच मोठा असतो. आणि मग पटकन स्वयंपाकाला पण लागले, मी चहा घेतला आणि म्हणलं अगोदर स्वयंपाक करून घ्यावा, म्हणजे त्यांना आले ना की त्यांचं होईल, म्हणून मग लागले स्वयंपाकाला.
तर शक्यतो संध्याकाळची आता भाकरीच बनवते मी, कारण भाकरी एक टाईम खाल्लेली चांगली असते आणि मला भाकरीच आवडते चपातीपेक्षा. बऱ्याच ठिकाणी चपातीला पोळी म्हणतात, पण आमच्या इकडे चपातीला चपातीच म्हणतात. <laughs> मग भाकरी बनवल्या आणि भाजी बनवली, थोडासा भात बनवला श्लोकसाठी. आणि मिस्टर आले होते, त्यांनी येतानाच उद्या मंगळवार आहे, मंगळवारचा उपवास असतो, तर केळी आणली होती आणि दूध पण तेच येताना संध्याकाळचं घेऊन येतात. पण काय झालं होतं, आज नेमकं दूध संपलेलं होतं, त्याच्यामुळं आज मला जावं लागलं. पण ते घेऊन आले दूध. रोजचं 1 लिटरचं आहे दूध, असतंच लागतं श्लोक असल्यामुळे. आणि मग जेवणं वगैरे झाली आमची. नंतर मग बराच उशीर झाला होता खरं तर, आज 11 वाजले. जेवणं वगैरे होईपर्यंत 11 वाजून गेल्या होत्या, उशीर झाला होता. पण म्हणलं नको, किचन क्लिनिंग केल्याशिवाय झोपायचं नाही, कारण ते तसं ठेवून नाही झोपू वाटत. आणि संध्याकाळचं कसं खरकटं वगैरे ठेवू नये किचनमध्ये शक्यतो, कारण लक्ष्मी संध्याकाळचं फिरत असते असं म्हणतात. आणि आपल्या घरात जर तसंच खरकटं आपले जेवलेले असले तर ती कशी लक्ष्मी आपल्या घरावर नाराज होईल. तर मग शक्यतो हे सगळं संध्याकाळी स्वच्छ करून झोपत असते. आणि किती वेळ लागतो, 15 ते 20 मिनिट लागतात तेवढं जर ठेवून, म्हणजे सकाळचं पण निवांत मग हे होतं ना आपल्यालाही निवांत. जरी थोडा जरी उशीर झाला, 10-15 मिनिट जरी सकाळी थोडासा उशीर झाला तरी चालतं, कारण उठलं की पटकन आंघोळ करून आपल्याला स्वयंपाक करता येतो. म्हणून मग शक्यतो संध्याकाळी सगळी स्वच्छता करून झोपत असते. आणि ही एक आता सवय लागली, त्याच्यामुळे काही वाटत नाही, किती का होईना उशीर होऊ द्या, पण संध्याकाळचं क्लिनिंग करून झोपायचं. आणि मग सगळे भांडे वगैरे व्यवस्थित सगळे आधी खरकटं वगैरे काढून घेतलं. पाणी पिण्याचं भरायचं होतं माठामध्ये, कारण माठ संध्याकाळीच मी भरून ठेवते. मी फ्रीजमध्ये पाणी ठेवत नाही. आता उन्हाळा चालू झाला आहे ना, तर माठातलं पाणी एकदम थंड पिण्यासाठी तर एवढं चव देतं ना, आणि ते पाणी पिण्याची सवय लागली ना तर फ्रीजमधलं पाणी प्यायला चव देत नाही. त्याच्यामुळे मी फ्रीजमध्ये बॉटल भरून नाही ठेवत. माझं माठ भरलेला असतो आणि मी संध्याकाळी माठामध्ये पाणी भरून ठेवते. तर माठही धुवायचा होता मला, कारण मी श्लोकच्या बाबांनाही माठातलंच पाणी देत असते. 2 बाटल्या तरी का होईना त्यांना माठातलं, आणि ते पण माठातलंच पाणी पितात. आम्हाला सवय लागली. तर मग माठ वगैरे स्वच्छ धुतला, त्याच्यामध्ये पाणी ओतायचं होतं, गॅस धुतला, भांडे वगैरे धुवायचे होते. संध्याकाळीच माठामध्ये संध्याकाळी पाणी ओतून ठेवायचं, म्हणजे सकाळी इतकं थंड पाणी पडतं ना, आणि उन्हाळ्याचं तर इतकं चव देतं ना पाणी पिण्यासाठी. तर मग मी संध्याकाळी त्याच्यामध्ये पाणी फिल्टरचं ओतून ठेवत असते. त्याच्यानंतर मग संध्याकाळचं नाईट स्किन केअर रुटीन, जे की सगळ्यांनी करायला पाहिजे खरं तर, आपल्या स्किनची काळजी घ्यायला पाहिजे. मग संध्याकाळी फेस वॉश केला आणि त्याला थोडंसं मॉइश्चरायझर करायचं संध्याकाळचं, चांगलं असतं, स्किन चांगली राहते आपली. आणि सकाळी उठल्यानंतर पण चेहरा एकदम स्मूथ मऊ. आणि हे डेली तुम्हीही करत जा, कारण हे स्किनसाठी खूप चांगलं आहे. पिंपल्स, ॲक्ने वगैरे याचा त्रास होत नाही आणि स्किन अशी छान मऊ होते. तर तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा. नेहमी खुश राहा, आनंदी राहा, असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. धन्यवाद. Good night, take care.